अध्यक्ष महोदय त्याचाही एक किस्सा मला आठवतोय मला तो, तो सांगा वाटतो दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला पक्षाने अण्णाला उमेदवारी नाकारली त्या शिलवंत का कुणाला तरी उमेदवारी सुलक्षणा शिलवंत त्यांना उमेदवारी दिली मी गप्पा बसलो प्रांताध्यक्ष जयंतराव होते जयंतराव म्हणलं अण्णाला कशाला कापलं त्याला द्या राव ते म्हणले दादा सगळंच काही माझ्या संमतीनं होत नाही बरं म्हणलं हरकत नाही त्याच्यानंतर एबी फॉर्म माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा मी सा पक्षाचा एक कार्यकर्ता होतो परंतु जयंतरावांनी मला एबी फॉर्म एक दोन जास्त दिले अध्यक्ष महोदय मी रात्री बाराला निघालो अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं दोन वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं हे ओके ए एबी फॉर्म आणि उद्या अकराला पहिलाचा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक अण्णा म्हणलं असं अ ते जाहीर तर शिलवंतला झालं तुला काय करायचं का बाकीचा तू फॉर्म भर फॉर्म भरायला लावला तो दोन वाजता का अडीच वाजता माझी वाट बघत होता तिथं मी गुपचुप त्याच्याकडे फॉर्म दिला म्हणलं जयंतराव जरा वेगळं केलं फक्त तुमची संमती द्या काय केलं असेल तर आई ते आई संमती पण माझं नाव सांगू नका बरं नाही म्हणजे सांग त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष मोदय त्याला उमेदवारी दिली ती सुलक्षणा गेली सव्वा अकराला ला ते म्हणले राष्ट्रवादीचा फॉर्म आला तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म तिचा फॉर्म नाही काही नाही आणि अण्णा त्या निवडणुकीत सतरा हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आला आणि अध्यक्ष महोदय मला सभागृहाला सांगायचं विशेषतः राष्ट्रवादीच्या तुमच्या मागच्या बसले त्यांना की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं त्यावेळेस आमदार आज विधानसभेचा अध्यक्ष तो होतोय राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा ते आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल सन्माननीय विश्वजी सन्माननीय अमित जी आपण नेहमीच चर्चा करतो